काल परवा नांदेडला मोदी साहेबांची एक काल सभा झाली. त्या सभेत त्यांनी सांगितलं की काँग्रेस ही विकास विरोधी भिंत आहे. मी टीव्हीवर बघितलं, काँग्रेस ही विकास विरोधी भिंत आहे. मग त्या भिंतीच्या सगळ्या विटा त्यांच्या बाजूला बसलेल्या होत्या काल. नांदेडच्या स्टेजवर, ज्या नांदेडला आणि मराठवाड्याला शंकरराव चव्हाणांनी विकासाचं दार उघडलं आणि विकास नेला, ज्या विलासराव देशमुखांनी नांदेड मराठवाड्यात सेवा अतिशय उत्तम करून दोन मुख्यमंत्र्यांनी न्याय दिला, त्यात तिसरे मुख्यमंत्री म्हणून आमचे अशोकराव पण मुख्यमंत्री झाले, अनेक कामं केली. आज या तिन्ही मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कामावर पाणी टाकण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. त्यातले एक मुख्यमंत्री स्टेजवर हयात असताना, शेजारी बसलेले असताना, पण तरी देखील आमचे अशोकराव चव्हाण टाळ्या मारत होते. काँग्रेस ही विकास विरोधी भिंत आहे याला दुजोरा देत होते.